उल्हासनगर महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत आशा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शहरातील आशा सेविकांच्या कामाचा गौरव करण्यात आला. सर्वसामान्य नागरिक आणि आरोग्य विभाग यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणून आशा सेविकांचं कार्य मोलाचं मानलं जातं. त्यामुळे दिलेल्या जबाबदाऱ्या योग्य वेळेत पार पाडणाऱ्या आशा सेविकांचा सन्मान करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. त्याच अनुषंगाने उल्हासनगर महापालिकेच्या आरोग्य विभागात आशा सेविका म्हणून आपली जबाबदारी योग्य प्रकारे पार पाडणाऱ्या आशा सेविकांना प्रोत्साहन मिळावे यासाठी आशा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये आशा सेविका म्हणून आपल्या विभागात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आशा सेविकांची निवड करून त्यांना पालिकेच्या माध्यमातून रोख रक्कम आणि पारितोषिक वितरित करण्यात आलं. शासनाकडून आखण्यात आलेल्या योजनांमध्ये आशा सेविका महत्त्वाची भूमिका पार पाडतात. त्याचबरोबर आशा सेविका आरोग्य विभागाचा पाया असून त्यांच्या मदतीने अनेक योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यास मदत होते. त्यामुळे या आशा सेविकांचा सन्मान होणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, अशी प्रतिक्रिया उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव यांनी दिली.
आशा दिन आपण इथे साजरा करत आहोत. आशा हा एक आरोग्य विभागाचा अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे, ज्यांच्याशिवाय आपले जे काही इंडिकेटर्स आरोग्य विभागात निर्धारित केलेले असतात शासनामार्फत ते पूर्ण होऊ शकत नाहीत. म्हणून त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून आपण वर्षभर केलेल्या कामाची पावती म्हणून आपण आशा डे आज साजरा करतो. आशा डे साजरा करण्याचा उद्देश याच्यामध्ये ज्या आशा वर्कर्स दिलेल्या निर्धारित केलेल्या निर्देशांकानुसार उत्कृष्ट काम करतात त्यांना आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय असं रोख बक्षीस व सन्मान चिन्हाने आपण इथे सन्मानित केलेलं आहे. प्रथम पारितोषिक होतं 25,000 रुपये, द्वितीय होतं 15,000 रुपये आणि तृतीयमध्ये यावेळेला दोन आशा वर्करला विभागून 2,500-2,500 रुपयाचा आपण इथं देऊन सन्मान केलेला आहे. त्यांचा धनादेश आपण त्यांना इथं प्रातिनिधिक स्वरूपात आपण इथे दिलेला आहे. सर्व आशा वर्कर्स हा मोठा पाया आहे आरोग्य विभागाचा आणि आशा वर्कर्सला शासनाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या आर्थिक तरतुदीतून आपण आज पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे.
तर पालिकेच्या माध्यमातून मिळालेल्या जबाबदाऱ्या योग्य प्रकारे पार पाडल्याने आज या कार्यात माझा प्रथम क्रमांक आल्याने मला आनंद होत असल्याची प्रतिक्रिया विजेत्या महिलेने दिली.
घरामध्ये जातो, तिथे सर्वे करतो. गरोदर बायका, मुले, लहान मुलांचं लसीकरण असतं 1.5 वर्षापर्यंत, म्हणजे 15 वर्षापर्यंत ते करतो. आणि NCD कार्यक्रम, त्याच्यामध्ये BP शुगरचे पेशंट चेक करतो, त्यांना औषध उपचार करतो. प्लस TB, आजकाल TB हा रोग जास्त पसरत आहे, त्याच्यासाठी ते रुग्ण शोधतो, त्यांना औषध उपचार देतो, आमच्या HPपर्यंत घेऊन येतो, त्यांचं चेकअप करतो. आणि जे गव्हर्मेंट औषध उपचार देते ते सेंटरमध्ये न जाता आमच्या नागरी आरोग्य केंद्रातच त्यांना औषध उपचार प्राप्त करून देतो. मेहनत तर माझी आहे आणि टीमवर्क पण आहे सर, कारण मी माझं एकटीचं श्रेय नाही म्हणू शकत, कारण याच्या मागं बऱ्याच जणांचा हात आहे की बाबा मी करू शकते तर मला ते प्रोत्साहन दिलं की तुम्ही करू शकता. नाहीतर माझ्यामध्ये आत्मविश्वास अजिबात नव्हता की माझंसुद्धा असं प्रथम क्रमांक येईल, पण आज आल्याबद्दल मला खूप खूप आनंद वाटतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.